एकशे बेचाळीस कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, रिपाई व मित्रपक्ष महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ सुलभा गणपत गायकवाड यांच्या प्रचारार्थ भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीची सुरुवात श्रीराम चौकातून करून अपर्णा डेअरी ते टाटा कॉलनी ते म्हात्रे चौक ते आमराई चौक, विजयनगर ते तिसगाव मार्गे ते शंभर फुटी रोड ते श्रीमलंग रोड मार्गे चक्कीनाका ते पुना लिंक रोड मार्गे तिसगाव नाका, विठ्ठलवाडी बस डेपो येथे समाप्त करण्यात आली. या बाईक रॅलीला जवळपास दोनशे युवा दुचाकी स्वार सामील झाले होते. रॅलीत सौ सुलभाताई यांच्या सुनबाई डॉक्टर जुईली वैभव गायकवाड यांनी दुचाकीवरून सहभाग घेतला होता. सुलभाताई आगे बढो, हम तुम्हारे साथ है या गर्जनेने कल्याणपूर्व परिसर दणाणून निघाला होता. एकंदरीत पाहता सुलभाताईंना युवा, युवती, महिला, वृद्ध अशा सर्वच वयोगटातून मिळणारा प्रतिसाद उल्लेखनीय आहे. या रॅलीत गोवा राज्याचे माननीय कॅबिनेट मंत्री श्री सुभाष फळदेसाई, जिल्हा उपाध्यक्ष मोरेश्वर भोईर, कल्याण पूर्व मंडळ अध्यक्ष संजय मोरे, युवा मोर्चा अध्यक्ष ॲडव्होकेट सत्येंद्र दुबे, युवा मोर्चा सरचिटणीस प्रतिभा लोंढे, तेजस निकम, देवेंद्र पाठक, सुनील म्हस्के, युवा अध्यक्ष रोनक ठाकूर, युवासेना सचिव विकी जोशी, युवती अध्यक्षा दिव्या शिंदे, अतुल पांडे तसेच महायुतीचे इतर मान्यवर युवा मोर्चा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.